बीडच्या आष्टी तालुक्यातील वनवेवाडी गावात नागरी सुविधांचा अभाव आहे या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी ग्रामस्थांनी गाव विक्रीला काढलं आहे गावातील मुख्य रस्त्यासाठी खड्ड्यांचे पूजन करत बोंबा मारून आंदोलन करण्यात आले वनवेवाडी गाव आष्टी तालुक्यातील महत्त्वाचे म्हणून ओळखले जाते परंतु या गावात नागरी सुविधांचा अभाव आहे गावाला रस्ता नाही पाण्याची समस्या तसेच मोबाईलला नेटवर्क नसल्याने थेट झाडावर चढून ग्रामस्थांना इतरांना संपर्क करावा लागतो अनेकदा रस्त्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी आंदोलन केली मात्र त्याची दखल न घेतल्याने आज ग्रामस्थांनी गाव विक्रीचा निर्णय घेऊन रस्त्यातील खड्ड्यांचे पूजन केले पावसाळ्यापूर्वी गाव रस्ता करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलन करून गाव विक्रीचा प्रस्ताव ग्रामस्थांनी मांडला आहे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांना एक कळकळीची विनंती की आमचं गाव चांगल्यापैकी आहे फक्त रस्त्यामुळं आमची सगळी अक्कल बंद आहे एक जर वाहनं आलं साधं लग्नाचं वराडाचं तर तो, तो पुन्हा दुसरी तारीख दरी नाही तो म्हणतो तुमचा रस्ता खराब आहे मला वाढून बाड दिलं तरी नको आणि एकदम एकी फक्त कांद्याशिवाय टरबोज आणि आमच्या गावाला मोबाईल कसलाच कोणाचा लागत नाही कोण घरावर निघतं कोण झाडावर निघतं तवा तर आमचं गाव चांगल्यापैकी सुशिक्षित पोर आहेत आमचे त्यांची नुकसान होती याच्यासाठी आमच्या रस्त्याची काळजी घ्या इथून गैनाथगड भगवान भक्तीगड शेणगिरी देवी महादेवाचं मंदिर वर आहे मोठ्या प्रमाणात इथून भक्त जात आहेत आणि दोन तालुक्याचा जडणवळण रस्ता आहे त्याच्यामुळं हा रस्ता लवकर झाला पाहिजे आणि शासनाने ह्याचा लवकर निर्णय घ्यावा नास्ता आम्ही यानंतर आम्ही रस्ता रोको करू आणि निवेदन देऊन रस्ता रोको करू त्यानंतर शासनाने लवकर याची दक्षता नाही घेतली तर हे गाव लवकर आम्ही विक्रीला काढणार आणि शासनाने थोडक्यात निवेदन घ्यावा हे, हे आमची सगळ्या